चल बापा, आता लवकर लवकर पळतो मी इथून, नाही तर ह्या मावशीचे पोरं काही बरोबर नाही दिसत मला. वाटलं नाही असे असन म्हणून. आपला पाला काही चांगल्या लोकांसोबत पडला नाही बापा. आता आता पळतो मी इथून. पैसे गिसे तर भेटले मला. याले जाऊ दे, याले जाऊ दे तिकडे मस्त ह्याच्यात जेलखान्यात. मी जातो आता, मी पळतो आता इथून दुसऱ्या इकडे मस्त, आणि येतच मी वापस आता इथं. नाही नाही रेणुका, ह्या रस्त्यानं नको जाऊ तू. ह्या रस्त्यानं जाशील तर सापडून जाईन. नाही नाही नाही, हे इकून जातो, मागच्या रस्त्यानं जातो, अशी जंगलाच्या रस्त्यानं, आणि सापडतच नाही येईल. आणि दूर चालली जातो तिकडे, येतच नाही इकडे वापस. पैसे तरी भेटून जाते मला. असा कसं सापडते हा महाराज? घे ना म्हणा, बनणं म्हणा महाराज. महाराज बनणं काही सोपं आहे काय? चालला मोठा महाराजचे गुण तर नाही अंगात. चालला मोठा महाराज बनाले. त्याला म्हटलं सरक्यानं पटकन पैसे काढून घे. नाही, इथं आला माझ्या घरी मला पाहिले. बह्याड महाराज लेखाचा. घे म्हणा आता शेकून चांगली. बस म्हणा आता चक्की पिसत तिथं. मी तर चालली आता, माझ्या झाला फायदा. चाल बापा, पळतो पहिले मी, नाही तर कोणी येऊन जाईन तर पकडून घेईन ना मला. विनोद, सांग रे त्याले रे, मारू नको म्हणा महाराजले. हा, मारू नको म्हणा बापा. कायले मारतं म्हणा, पाप होते ना महाराजले मारणं.
आई, तू चुपचाप राह बरं, तुला काही समजत नाही, काही समजत नाही. 1 लाख रुपये घेऊन आली त्याला द्यासाठी. महाराज हो का तो? लुटेरा आहे ना लुटेरा. हा आई, तुला समजत नाही काय? सोशल मीडिया कायले म्हणते तर? सोशल मीडियाच्या भूतानं झपाटलं म्हणे तर चालली आई तू. सोशल मीडिया म्हणजे हे आपण इंटरनेट पाहतो मोबाईलवर, त्याला म्हणते सोशल मीडिया. हा, तेवढं मी समजलं आई तुला. आम्हाला तर थोडंसं सांगायला पाहिजे होतं आई त्या. राजेश, याचे हे केस नकली होय का असली होय रे? हा, पाय बरं ते दाढी गिडी ओढून पाय बरं जराशी.
दादा, असली म्हणजे केस याची असली, केस असली होय, दाढी असली होय. पण दादा, ह्या तर म्हातारा दिसत नाही दादा, जवानच दिसते. हा, यानं पांढरा कलर लावलाय दादा केसले, केस किस असली आहे पण दादा याचे. बोल आता, कोणाच्या म्हणण्यावर करून राहिला तू हे काम? हा, कोणाच्या म्हणण्यावर लोकांना असं फसवून राहिला अंधश्रद्धेच्या जाळ्यात?
भाऊ, भाऊ, सोडून द्या भाऊ, सोडून द्या. काहीच नाही केलं भाऊ मी, म्या काही नाही केलं भाऊ. ते बाई आहे ना बाई, त्या बाईनं फसवलं भाऊ मले. महाराज बन म्हणे, पैसे भेटते म्हणे, पार्टी चांगली आहे म्हणे, मोठी पार्टी आहे म्हणे, पैसे लय भेटते म्हणे. ते मले हर खबरा पोहोचवे भाऊ, म्हणून म्हणून केलं भाऊ हे नाटक मी. मला 1 रुपया नाही भेटलं भाऊ याच्यात.
असं त्या रेणुकाची होय काय का? रेणुकाची होय काय ही सारी प्लॅनिंग? असं तिनं केलं वाटते मला, म्हणूनच ते हर वेळेस मावशी मावशी करून राहिली होती मला.
हो बाई, त्या बाईची होती ते प्लॅनिंग. मग कोणी नाही लागत ते बाई. ते बाई अशीच आली होती, मी तिच्या दरवाजावर मागायला गेलो होतो बा, तर आली होती. तुला म्हणे रोजगार देतो म्हणे आणि अशी अशी प्लॅनिंग आहे म्हणे, म्हणून म्हणून मग केलं बा हे थोड्याशा पैशासाठी. मला ते थोडेसेच पैसे देणार होती भाऊ, बाकीचे सगळे ते ठेवणार होती. आणि आता का सगळे पैसे घेऊन पळून गेली ते. हा, तुम्ही तिला पकडायला पाहिजे, मलाच पकडलं बा तुम्ही. अहो, पण तिनं म्हटलं ना, तिनं म्हटलं तुले तर त्या केलं ना. हा, त्या त्या तिले दुजोरा दिला ना त्या कामाले. हा, नाही तर काय होत होतं ते सांग. आता आमच्या आईले फसवलं तुम्ही, अशा कितीक लोकांना फसवलं असतं? हा, चला आता आम्ही लक्ष दिलं म्हणून, नाही तर तुम्ही आमच्या घराला लुटलं असतं चांगलं दोघांनी मिळून.
आई, पाहिलं पाहिलं काय? काही भूतगीत नसते आई. आणि हे सोशल मीडिया म्हणजे आई, हे मोबाईलच्या अधीन गेलेले लोक, त्याला म्हणते आई सोशल मीडिया. हे तू सून आहे जास्त अधीन मोहिनी, त्याच्याच्यानं त्या रेणुकानं घेतला फायदा. रेणुका तिचा राग करे म्हणून त्या रेणुकानं आई त्याचा फायदा घेऊन हे प्लॅनिंग रचली आई.
तुला समजायला पाहिजे होतं आई थोडंसं. त्या कामवालीवर, अनोळखी बाईवर त्या भरोसा केला आई.
अरे बापा राजेश, आलं माया लक्षात आलं बापा साऱ्या गोष्टी. हा, मला असं वाटलं आता हे म्हणून राहिलं बाबा तर हाय म्हटलं खरी गोष्ट. आता ते चोरू चोरू काही काही बोलावून राहिली होती रे त्या दिवशी, काय ते भाकर का काय बोलावलं बापा तिनं घरी एवढं जेवायचं असून. हम्म, म्या म्हटलं असं बापा झालं असं म्हटलं हिच्यात काही. आता अडाणी माणूस बाबा आपण, आपल्याला काय समजते रे. हा.
आई, ते भाकर नाही होय, पिझ्झा म्हणते त्याला, पिझ्झा. पिझ्झा खात असते आजकाल लोक, लय लय आवडते तो पिझ्झा. ते भाकर होय काय ते? भाऊ भाऊ, मला सोडून द्या भाऊ, मला पोलिसांच्या ताब्यात नका देऊ भाऊ तुम्ही. मी लय गरीब आहे भाऊ. चार घरं मागतो ना खातो भाऊ.
पण तुला लोभ सुटला ना? हा, लालच तुझ्या अंगात आला ना? तुला माहित आहे ना, लालच लय मोठं हे असते. लालच मागं बला असते माणसाच्या मागं. मग त्या लालचीने हे काम केलं ना, तुला पैसे भेटले असते ना आता? हं? मग त्या पैसे घेतले नसते काय? मग आता अजून तू डबल तर हेच काम करावं.
नाही भाऊ, हात जोडतो, तुमच्या पाया पडतो भाऊ. मी आता याच्यानंतर कधीच असं काम करणार नाही आणि कधी मी केलंही नाही भाऊ असं काम. मी काही महाराज गिराज होत नाही बा, कोणीच नाही होय मी. मी साधारण मनुष्य आहे बा. मला त्या बहिणीनं सांगितलं होतं असं असं करायला, सगळ्या खबरा आणून देते तुमच्या घरातल्या मला. म्हणून मी बा थोड्याशा पैशासाठी मोहात आलो होतो, मोह सुटला होता बा मला पैशाचा, म्हणून केलं बा हे. आता कधी नाही करणार भाऊ, सोडून द्या भाऊ मला. राजेश, तो खरा बोलते का? सोडून दे त्याले, जाऊ दे. काय आता ते बाई तर गेली एवढे मोठे पैसे घेऊन, पण आपल्या आईच्या स्वभावात परिवर्तन झालं ना, त्याच्यातच लय आले का. दे सोडून त्याले. काय आता त्या गरीब माणसाला फसवतले का? हा, अजून जाऊन बसन तुरुंगात तर अजून त्याले जेल भोगायला लागले का? दे सोडून, जाऊ दे.
दादा, कसा बोलतो तू? यांना आपल्या आईला फसवलं म्हटलं, उद्या चालून अजून कोणाला फसवान मग?
नाही हो भाऊ, मी असं काहीच नाही करत कधी. मी आजपर्यंत केलंही नाही, हे पहिलंच काम आहे भाऊ मय. त्या बाईचे आहे ना, त्या बाईले पकडा भाऊ तुम्ही. आणि जे काही आहे ते बाई आहे, त्या बाईले सोडलं भाऊ तुम्ही. मी एक रुपया नाही घेतला भाऊ याच्यातला. हे सगळं तिने आणून दिलं होतं माझं सामान सुमान, माझ्याकडे काहीच नाही. फकीर माणूस आहे भाऊ मी. बरं दे राजेश त्याला सोडून आता.
राजेश, दे बाबू सोडून, जाऊ दे. काय आता गरीब माणूस आहे म्हणते तो, काय आता त्याला पकडतो रे. हा, दे सोडून. कसं आहे, चार घर मागते ना खाते बिचारा, दे सोडून. पाय रे बा, आता सोडायला लावतो पोराले, पण आता ह्या गावात दिसजो नको तू आता कधी आम्हाला.
नाही भाऊ नाही, बाई बाई, मी कधी दिसणार नाही, कधी दिसणार नाही तुम्हाला ह्या गावात. दूर चाललो जाईन तिकडे, तिकडेच मागून भाऊ, तिकडेच आपला गुजारा करा, पण कधी नाही दिसणार इकडे. मला सोडून द्या भाऊ, भाऊ सोडून द्या.
बाबू राजेश, आता याला सोड आणि त्या रेणुकाले पकडायच्या मागं लागा. ते तिले पकडा आता. तिनं पैसे नेले ना का आपले 1 लाख रुपये नेले ना, हा यानं टाकून दिले आणि ते घेऊन पळाली. पाय ना, म्या म्हटलं माय मागं राहील म्हटलं ते, तर अशी पळाली ते. तिचं घर माहित आहे मला, चला तिच्या घरी जाऊ तिला पाहायला.
भाऊ, तुम्ही लय दयाळू आहे बा. माऊली, तुम्ही लय दयाळू आहे, मला सोडलं बा तुम्ही. त्या बाईले पकडा बा, त्या बाईले. त्या बाईशी मग काही लेणं देणं नाही, माझ्या नात्यातली नाही, गोत्यातली नाही, माझी बहीण नाही, कोणीच नाही होई ते, माझ्या ओळखीची नाही, पायकीची नाही. पण तुम्ही त्या दिवशी तिच्या घरी गेलो आणि माझ्या ग्रह फिरले बा. आता तुम्ही तिले पकडा बा, माझी काही गलती नाही आहे. मी आता इथून दूर कुठं चाललो जातो.
हो, आता ठीक आहे, पण आता ह्या गावात दिसजो नको. आता सांगून देतो, माय पोरं तुला आता सोडलं एक डाव, आता सोडणार नाही. काय म्हणतो? आता ह्या गावात कधी दिसजो नको आणि कोणाला असं फसवजो नको.
नाही माऊली, आता कधी नाही दिसणार. कधी दिसणार काय, आता येणारच नाही मी इकडे कधी.
अरे, आले काय साहेब तुम्ही?
फोन करून कोण बोलावलं होतं? कोण केला होता फोन? पोलीस स्टेशनमध्ये फोन आला होता की कोणत्या महाराजनं फसवलं म्हणून, बंदुगिरी केली म्हणून, अंधश्रद्धा फसवली म्हणून. अच्छा, हा होता तो महाराज. बरं बरं, याला नेतो मग आता, यालाच न्याय लागतो ना पकडून.
साहेब, होय हेच महाराज, पण यायची काही गलती नाही आहे. यायले फसवणारी एक बाई आहे. ते बाई आमच्या घरी काम करायला होती, कामवाली म्हणून, तर तिनं फसवलं. हे महाराज काही असे प्रोफेशनल महाराज नाही आहे, हे असे बनावटी महाराज आहे. यायले अंधश्रद्धा पसरवासाठी म्हणजे मजबूर केलं, मजबूर करण्यात आलं त्या बाईनं. तर तिले पकडा लागते हे साहेब, तिले पकडा लागते. तिने आमचे 1 लाख रुपये नेले महाराज.
अंधश्रद्धा पसरवणं ह्या एक गुन्ह्याचे काकू. हा, काय म्हणतो, अंधश्रद्धा पसरवणं एक गुन्ह्याचं आहे, म्हणून येऊन आपल्याला अटक करा लागल. नाही हो साहेब, मी अंधश्रद्धा पसरवलीच नाही. मी काय म्हणते, ते मजाक मजाक मध्ये सोशल मीडिया सोशल मीडिया असंच केलं बा. फक्त त्या बाईसोबत पैसे घ्यायचे होते, त्या बाईने मला असं सांगितलं, तसं केलं बा. त्या बाईला आणा माझ्यासमोर, त्या बाईला पकडा आणि त्याच्यानंतर मग मला पकडा बा. माझा काहीच गुन्हा नाही आहे साहेब. बरं साहेब, आता तुम्ही ते सोडून द्या, हे महाराजले सोडून द्या. आता त्यानं काही मोठा गुन्हा केला नाही आहे. आता तुम्ही त्या बाईवर लक्ष द्या. त्या बाईनं म्हणजे एक चोरीचं हे लावा तिच्यावर, कारण तिनं आमचे पैसे नेले, लुबाडून आम्हाला लुटून नेलं. 1 लाख रुपये माझ्या आईजवळचे तिने नेले. तर असं तिच्यावर गुन्हा दाखल करा आणि तिला अटक करा, अटक करा साहेब तिला. आता तिच्या घरी घेऊन चालतो आम्ही तुम्हाला. बस तिच्या घरी असं नसते, नाही तर पळून जाऊ शकते येईन बा म्हणून. तर तुम्ही तिला अटक करा साहेब पहिले. बरं बरं ठीक आहे, चला चला तिच्या घरी चला. आणि तुम्हाला पोलीस स्टेशन या लागन, कारण की ते गुन्हा नोंदवा लागेल ना, त्या बाईचा रिपोर्ट नोंदवा लागेल ना, रिपोर्ट लेखी द्यावा लागेल तुम्हाला तिथे येऊन. तर तिथे तुम्ही या पहिले. आता त्या बाईच्या घरी चला, बाईचं घर दाखवून द्या. ते जर असं तर तिले आताच अटक करून घेऊन जातो आम्ही आणि नंतर तुम्ही गुन्हा दाखल करायला येऊन जा. आई, तिचं घर पाहिलं म्हणतो ना?
हो रे, पाहिलं म्या घर तिचं. त्या दिवशी गेली होती, विचारत विचारत गेली होती बाबा. तर कोणी सांगायला नाही पाहिजे तिचं घर, ओळखत नाही का तिले तर गावातले लोक काय माहित. तर कोणी सांगायला नाही पाय, मोठ्या मुश्किल न गेली बाबा. गावाच्या आखरीवर आहे तिकडे तिचं घर. तर गेली होती मी, पाहिलं ना तिचं घर घेऊन. आणि चल घेऊन चालतो मग साहेबाला तिथं.
नाही पाहिलंय, नाही पाहिलंय साहेब, त्या बाईचं घर नाही पाहिलं. मी गेलो होतो, कारण मी पहिल्यांदा तिथं मागायला गेलो होतो. मी असं मागूनच खात असतो बा, तर माझा धर्मच तो मागून खायचा. तर त्या बाईनं मला फसवलं. मग त्याच्यानंतर डबल गेलो होतो मी त्या बाईच्या घरी, तर पाहिलं मी त्या बाईचं घर. चला मी नेतो तुम्हाला तिथं. बरं बरं, पाहिलं आहे ना, मग काही हरकतच नाही आहे. आणि चला मग आता. हेच होय, हेच होय साहेब तिचं घर, हेच होय. मी त्या दिवशी इथं चाललो होतो. अरे साहेब, घराला तर कुलूप आहे त्या बाईच्या. खरं बोलून राहिले ना का काही याच्यातही प्लॅनिंग आहे अजून तुमची? हा महाराज, काय म्हणतो, अजून काही प्लॅनिंग आहे काय? नाही तर मग बस, ते बाई गेली असेल, त्या बाईचं घर दुसरं असेल ना, सांगून राहिले तुम्ही दुसरं घर, नाही तर वाटून घ्या तिकडे पैसे दोघं अर्धे अर्धे.
नाही नाही साहेब, खरंच बोलून राहिले ते महाराज. मी त्या दिवशी इथंच आली होती, तिला बोलावायला आली का नाही त्या दिवशी आली नव्हती ते कामावर, तर इथंच आली होती मी.
असं मग फरार झाली ते बाई आता काकू, ते बाई झाली आता फरार.
आता तिचा रिपोर्ट नोंदवा तुम्ही लवकरात लवकर. असे लोक समाजासाठी हानिकारक असते काकू. हा, आणि हे अशा अंधश्रद्धेला बळी पडत नका जाऊ थोड्या थोड्याशा गोष्टीसाठी. काय झालं? हा, असं कोणाच्या अंगात भूत नसते ना काही नसते, भूतगीत काही आहे नाही काकू. अशा गोष्टीला तुम्ही अंधश्रद्धेला बळी नका पडत जाऊ. एवढे मोठे पैसे देऊन दिले तुम्ही, प्रत्येकाला पैशासाठी मेहनत करायला लागते काकू. हा, आम्ही हे म्हटलं ड्युटी करतो तरी आम्हाला पैशासाठी मेहनत करायला लागते. मग तुम्ही कसे काय बिना सोचून समजून एवढे मोठे पैसे दिले?
साहेब, चुकलं बा, माफ करून द्या आता. आता झाली बा माझी गलती, आता काय करू मी? काही करू नाही शकत बा मी आता. पण आता एकदा झाली गलती, माणूस आता जीवनात एक वेळा चुकतच असते माणूस होय शेवटी. पण आता आता अशी गलती मी जीवनात कधी नाही करणार. पण आता तिचा रिपोर्ट नोंदवा साहेब तुम्ही.
हो काकू, नोंदवतो आम्ही रिपोर्ट गिपोर्ट. तुम्ही या उद्या पोलीस स्टेशनला या आणि रिपोर्ट नोंदवून द्या आणि त्या बाईचा मग आपण तपास सुरू करू. पहा, असं राहते, असं अंधश्रद्धेला बळी पडून जाऊ नका आणि अशा कोणत्या भोंदू बाबावर कोणावर भरोसा करू नका आणि लक्ष द्या आणि हे कान उघडून ऐका, तुमच्या कानाचे पडदे उघडा आणि असा संदेश आमचा ऐका. आणि मग असं करता तुम्ही नंतर पोलिसांना परेशान करता. म्हणून मग तुम्हाला सांगतो आम्ही समजून, एवढं समजून सांगतो आम्ही, पण आमचं कोणी लोक ऐकत नाही म्हणून सांगतो. आता ह्या मावशीसारखे तुम्ही पण अंधश्रद्धेला बळी पडू नका. चला मग पाहत जा अशी व्हिडिओ. आता आपण करू त्या बाईचा तपास सुरू. हा आपल्यासाठी एक संदेश आहे आणि आता त्या बाईचा तपास सुरू करू आणि तिला शोधून काढू. ते पाताळात जरी असेल तरी तिला शोधून काढू आपण. तर याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कसं आम्ही शोध करतो, कसं सापडते. आणि पहा, भेटू आता आपण उद्याच्या भागात.